खासदार साहेब, सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून कानेफाटा, टाकवे, वडेश्वर, त्याच्यानंतर नागहाटली, बोरवली, वानगाव आणि अ, डावले आणि सूर आणि खांडी असा जवळजवळ तीस किलोमीटरचा रस्ता राज्य शासनाच्या माध्यमातून साडेतीनशे कोटी रुपयाचा कॉन्क्रिटीकरणाचा होत आहे आणि त्याचं स्वागत अख्ख्या आंदर मावळच्या नागरिकांनी, जनतेने केलेलं आहे. तीन महिन्यापासून ह्या रस्त्याचं काम चालू आहे. दोन महिने झाले मोऱ्या खोदून ठेवलेल्या आहेत. रस्त्याचं अ, काम सुरू झाल्यानंतर वडेश्वर ते शिंदे घाटेवाडी या इथून अ, रस्त्याला डायव्हर्शन दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांना तेवढीच जमीन आहे, तरी शेतकऱ्यांनी बाबा काम कुठंतरी होतंय म्हणून सहकार्य केले. आता अवकाळी पावसाला सुरुवात झाली, एक महिन्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि हे असं होत असताना मोऱ्यांचं काम तुम्ही बघता की मोऱ्यांचं काम ते काही उकरून त्यांनी तयार पूर्ण केलेलं नाही. ह्याला जबाबदार पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांमार्फत जो ठेकेदार आहे तो ठेकेदार त्याला कारणीभूत आहे. सन्मान्य आमदार साहेब, सन्मान्य खासदार साहेब, सन्मान्य जे अ, खात्याचे मंत्री असतील, सरकार असेल, त्यांनी तर नाही ना सांगितलं की बाबा आमच्या ग- नागरिकांना त्रास व्हावा, पण ह्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. यासाठी आंदर मावळातले आम्ही सर्वजण आज काल रात्रीपासून अनेक जण वडेश्वरमध्ये अडकली होती आणि त्याच्यानंतर शिंदेवाडी फाट्यावरती अडकली होती. वीस पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे. शेतकरी आहेत, कामगार आहेत, दुग्ध व्यावसायिक आहेत, पर्यटक येत जात असतात, त्यांना नाक त्रास व्हायला लागतो. आता लग्नाचा सीझन आहे, त्याच्यामध्ये देखील अडचण निर्माण व्हायला लागली. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी याच्यावरती तात्काळ कारवाई त्या संबंधित ठेकेदारावरती करावी आणि याची दखल सन्माननीय खासदार साहेब आणि आमदार साहेबांनी घ्यावी अशी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतोय.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.